नमस्कार सर्व भावी शिक्षकांना या ठिकाणी मानाचा मुजरा. मित्रांनो, या ठिकाणी शिक्षक पात्रता भरती परीक्षेसाठी बऱ्याच विद्यार्थी या ठिकाणी जुने अभ्यासू आहेत, काही नवीन आहेत आणि काही जण या ठिकाणी पहिल्याच प्रयत्नामध्ये या ठिकाणी असतील. तसंच काही आपले अभ्यासू शिक्षक या ठिकाणी कितीतरी वर्षाचा गॅप आहे, तर अशा शिक्षकांना या ठिकाणी एकाच प्रयत्नामध्ये तुम्हाला टी ई टी भरती पास होण्यासाठी तुम्हाला कशा पद्धतीने अभ्यासाचं नियोजन करायचं आहे या ठिकाणी मी तुम्हाला सांगणार आहे. थोडक्यात आपण सर्व शिक्षक आहेच, त्यामुळे तुम्हाला मी काय सांगू त्याच्यापेक्षाही महत्त्वाचं या ठिकाणी तरीसुद्धा एक प्रयत्न की तो तुम्हाला यशाच्या शिखरावर नेईल आणि एकाच प्रयत्नामध्ये एकाच प्रयत्नामध्ये तुम्हाला या ठिकाणी शिक्षक पात्रता भरती पास करून देईल. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण याचं अभ्यासाचं नियोजन या ठिकाणी करणार आहे. लक्षात ठेवा, येणारी शिक्षक भरती परीक्षा फेब्रुवारी महिन्यामध्ये सॉरी मार्च महिन्यामध्ये या ठिकाणी जाहिरात येणार आहे. एप्रिल महिन्यामध्ये होणार नाही असं या ठिकाणी आपण भाकीत करून साठ दिवसाचा आपल्याकडे वेळ आहे, म्हणजे मे महिन्याच्या दहा पंधरा तारखेपर्यंत जर या ठिकाणी परीक्षा होत असेल तरीसुद्धा आपल्याकडे मिनिमम साठ दिवस या ठिकाणी आहेत असं आपण या ठिकाणी गृहीत धरू. कारण की ही परीक्षा कधी येते, टेटच्या वेळेस आपल्याला अनुभव आलेला आहे, फक्त पंचवीस तीस दिवस आपल्याला अभ्यासाला मिळालेले आहेत. त्यामुळे तुम्ही जर अजून अभ्यासाला सुरुवात केली नसेल तर तुम्ही हा व्हिडिओ पाहिल्यानंतर ताबडतोब तुमचं अभ्यासाचं नियोजन करायचं आहे. तसंच या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने आपल्याला सांगितलं होतं की या ठिकाणी सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये टेट भरतीसुद्धा त्या ठिकाणी घेण्याचं त्यांचं नियोजन आहे. त्यानुसार आपल्याला टेटसाठी सुद्धा आतापासून अभ्यास करायचा आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला जर एका प्रयत्नात परीक्षा पास करायची असेल तर लक्षात ठेवा, कमीत कमी आठ तास, सहा ते आठ तासापेक्षा तुम्हाला कोणताही पर्याय नाही. जर तुमचा अभ्यास सहा तासापेक्षा कमी असेल, हां, जर तुम्ही या ठिकाणी अभ्यासामध्ये असतील, सध्या तलाठी वगैरे परीक्षा दिली असेल तर त्यांचं सहा तास सहा तास अभ्यास त्यांचा पुरेसा आहे. मात्र तुम्ही जर या ठिकाणी नवीन असाल किंवा तुमचा चार वर्षाचा गॅप असेल, पाच वर्षाचा गॅप असेल तर लक्षात ठेवा, आता तुम्हाला स्मार्ट पद्धतीने अभ्यास करायचा, अभ्यासाचं तंतोतंत नियोजन करायचं आहे. प्रत्येक दिवसाचं जसं आपण शाळेमध्ये टाचन काढतो तसं प्रत्येक दिवसाचं प्रत्येक वेळेचं तुम्हाला या ठिकाणी नियोजन करायचं आहे आणि एकाच प्रयत्नामध्ये ही परीक्षा पास व्हायची आहे. तर एकाच प्रयत्नामध्ये पास होण्यासाठी तुमच्याकडे नंबर एक, जुन्या प्रश्नपत्रिकेचे सर्व सराव तुमचा आवश्यक आहे. नंबर दोन, तुमच्याकडे चांगले उत्कृष्ट पुस्तकं असणं आवश्यक आहे. नंबर तीन, तुमच्याकडे चांगले मार्गदर्शक, चांगले शिक्षक या ठिकाणी असणं आवश्यक आहे. नंबर चार, तुमच्यासाठी तुमच्याकडे शॉर्ट नोट्स असणं आवश्यक आहे किंवा तुमच्याकडे चांगलं परिपूर्ण मटेरियल अवेलेबल असणं आवश्यक आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट की तुमचं अभ्यासाचं नियोजन महत्त्वाचं आहे आणि प्रांजळ प्रयत्न तर तुम्ही करणार आहेच, कारण की आर या पार तुमच्या प्रत्येकाच्या जीवनाची स्थिती आहे. एकदा आपल्याला टी ई टी पास व्हायचं आणि एकदा टेट पास व्हायचं, भलेही मग जाहिरात कधी येऊ द्या, टेन्शन घेऊ नका, पण आपण या ठिकाणी पॉझिटिव्ह असलं पाहिजे. एकाच प्रयत्नात पास झालो मी, काहीतरी तुमच्यापैकी काही जण असतील की जे या ठिकाणी नसतील पास झाले, पण यावेळेस मात्र ते पास होतील. तर त्यासाठी सहा ते आठ तासाचं या ठिकाणी मी नियोजन तुम्हाला सांगत आहे. कमीत कमी सहा ते आठ तास.
या ठिकाणी मी तर या ठिकाणी सांगेल की तुम्ही कमीत कमी दहा तास तरी अभ्यास या ठिकाणी करायला पाहिजे, परंतु मला माहिती आहे तुमच्या की बरेच जण बालबच्चावाले या ठिकाणी आहेत, काही जण शिक्षक आहेत, काही जणांकडे भरपूर अशा जबाबदाऱ्या आहेत. आपला क्षणाचाही विलंब न करता आपण नियोजन या ठिकाणी पाहणार आहोत. तर मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला पेपर वन आणि पेपर टू दोघांची सुद्धा या ठिकाणी सोबत सोबत तयारी या ठिकाणी कशी करायची ते सुद्धा मी या सोबतच सांगणार आहे. तर बघा सहा ते आठ तुम्हाला अभ्यास करायचा, तुमच्या अभ्यासाच्या अभ्यासाच्या टायमाचे सहा तासाचे तुम्हाला दोन दोन तासाचे तीन स्लॉट करायचे आहेत. जर तुम्ही आठ तास अभ्यास करत असाल तर दोन दोन तासाचे चार स्लॉट तुम्ही करू शकता, परंतु मी सहा तासावाल्यांसाठी अभ्यास कसा करायचा आहे ते या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर बघा या ठिकाणी आपल्याकडे दिवस आहेत साठ, असो का किंवा नसो तुम्ही या ठिकाणी जास्तीत जास्त वेळेमध्ये ते कंप्लीट करायचं. साठ दिवस आहेत आणि आपल्याकडे विषय आहेत. आपला स्लॉट आहे one, slot two, slot three. तर या ठिकाणी तीन स्लॉट आहेत आणि आपल्याकडे या ठिकाणी जे विषय आहेत ते विषय एकूण आहेत. बघा मराठी विषय आहे आपल्याकडे, मराठीला सोबत आहे इंग्रजी विषय, मी सगळ्यांना हेच सांगतो नेहमी. दुसरा विषय या ठिकाणी आहे गणित आणि आहे मानसशास्त्र, सॉरी इथं आपल्याला मानसशास्त्र आणि मानसशास्त्राला या ठिकाणी जो सोबत आपल्याकडे विषय आहे या ठिकाणी नंतर आहे गणित, गणित विज्ञान जर तुमचा पेपर टू असेल तर, आणि यांना ऑब्लिक आहे सामाजिक शास्त्र. काय आहे? सामाजिक शास्त्र. तर अशा प्रकारे या ठिकाणी आपलं मी अभ्यासाचं डिवायडेशन केलेलं आहे तीन स्लॉटमध्ये, मानसशास्त्र आणि या ठिकाणी पी वाय क्यू वाचायचे, तिथं तुम्हाला पी वाय क्यू या ठिकाणी सोबत सोबत वाचायचे आहे. तर या ठिकाणी सामाजिक शास्त्र किंवा परिसर अभ्यास. आता या ठिकाणी बघा तुम्हाला स्लॉट आपण केले. आता कोणाचा स्लॉट सकाळी चार ते सहा असू शकतो, कोणाचा सकाळी आठ ते दहा असू शकतो, कोणाचा रात्री आठ ते दहा किंवा आठ ते अकरा असू शकतो. तर या ठिकाणी प्रत्येकाचे अभ्यासाचे स्लॉट वेगळे आहेत. आता एखाद्या शिक्षकाची जर सकाळची शाळा असेल तर तो शिक्षक बारा वाजतापासून इथून अभ्यासाला सुरुवात करेल, बारा ते दोन, चार ते सहा, आठ ते दहा. एखाद्या व्यक्तीचं तीन वाजेपर्यंत जॉब असेल तो इथं तो सकाळी चार ते सहा उठेल, नंतर सेकंड स्लॉट तो पाच ते सात आणि रात्री आठ ते अकरा वाचेल. असे आपापल्या हिशोबाने या ठिकाणी स्लॉट करायचे. तुम्ही शिक्षक आहे, तुम्हाला जास्त सांगायची गरज नाही. नंतर या ठिकाणी मी जसे या ठिकाणी तुम्हाला विषयाचं एक हे दिलेलं आहे की तुम्हाला अभ्यास आता करायचा आहे, अभ्यासाचं नियोजन करायचं आहे, प्रत्येक टॉपिक आणि टॉपिक वाचणं झालं पाहिजे, प्रत्येक प्रश्न प्रश्न वाचणं झालं पाहिजे. याच्यासाठी मराठी, इंग्रजी, मानसशास्त्र, गणित या ठिकाणी आता तुम्हाला तुमच्याकडे साठ दिवस आहेत. किती दिवस आहेत? साठ दिवस. म्हणजे या ठिकाणी साठ दिवसाला जर आपण या ठिकाणी भागलं सातनं तर या ठिकाणी सात नम त्रेसष्ट, साधारणतः आपल्याकडे आठ ते नऊ आठवडे उरतात. किती? आठ ते नऊ आठवडे या ठिकाणी आपल्याकडे उरतात. तर आता याचा आपण उपयोग करायचा आहे आठवड्याचा. बघा इथं आपण पहिला आठवडा, तिसरा आठवडा, पाचवा आठवडा आणि सातवा आठवडा. इथं आहे चौथा सॉरी दुसरा आठवडा, चौथा आठवडा, सहावा आठवडा आणि आठवा आठवडा. तर या ठिकाणी मी तुमचे किती आठवडे घेतले? आठच आठवडे घेतले. मला सांगा एका आठवड्यात दिवस असतात, एका वीकमध्ये दिवस असतात सात, म्हणजे या ठिकाणी हे झाले किती दिवस झाले? हे अठ्ठावीस दिवस झाले आणि हे झाले अठ्ठावीस दिवस. किती झाले? अठ्ठावीस दिवस आणि अठ्ठावीस दिवस झाले एकूण छप्पन दिवस, म्हणजे साठ दिवसात चार दिवस कमी. तर या ठिकाणी छप्पन दिवसामध्ये आपल्या साधारणतः आपल्या एका विषयाचे तीस चॅप्टर आहेत. किती आहेत? एका विषयाचे साधारणतः आपले तीस चॅप्टर आहेत, एका विषयाचे तीस चॅप्टर आहेत. म्हणजे आपल्याला मराठीचा अभ्यास करायला किती दिवस पाहिजे? तीस दिवस. इंग्रजीचा अभ्यास करायला पाहिजे तीस दिवस. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे या ठिकाणी पहिल्या आठवड्यामध्ये मराठीचा बघा, एकाच दिवशी एकच जर पुस्तक वाचलं तर आपलं डोकं हँग होऊन जाईल आणि आज जे मराठी वाचलं पुढच्या वेळेस इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता करेपर्यंत पहिल्या दिवशी वाचलेलं पुस्तक, पहिल्यांदा वाचलेलं पुस्तक आपण फार विसरून जाऊ. त्यामुळे आपल्याला ही पद्धत वापरायची आहे. पहिल्या आठवड्यात तुम्ही मराठी वाचणार, दुसरा आठवडा तुम्ही इंग्रजी वाचणार पहिल्या स्लॉटमध्ये. नंतर या ठिकाणी दुसऱ्या स्लॉटमध्ये या ठिकाणी तुम्ही मानसशास्त्र वाचणार. पहिला आठवडा, तिसरा आठवडा, पाचवा, सातवा आठवडा, म्हणजे तुमचा जो स्लॉट स्लॉट नंबर दोन असेल त्याच्यामध्ये म्हणजे तुम्हाला या ठिकाणी मराठीचा अभ्यास करायला दररोज किती तास मिळत आहेत? फक्त दोन तास. म्हणजे दोन तास तुम्ही या स्लॉटला दिला, दोन तास या स्लॉटला दिला आणि दोन तास या स्लॉटला दिला, म्हणजे सहा तासाचं तुमचं अभ्यासाचं नियोजन परफेक्ट मी सांगत आहे. या ठिकाणी मानसशास्त्र आणि पी वाय क्यू, कारण की पी वाय क्यू आपल्याला अतिशय महत्त्वाचे आहेत. या ठिकाणी एक आठवडे मानसशास्त्र वाचायचं, एक आठवडे नुसतं पी वाय क्यू सोडवायचे. सेम या ठिकाणी पहिला, तिसरा, पाचवा, सातवा, तर या ठिकाणी मानसशास्त्राचे या ठिकाणी पी वाय क्यू सोडवायचे आहेत, मग मानसशास्त्राचे सोडवा किंवा इतर विषयाचे सोडवा. सेम या ठिकाणी पहिला आठवडा बघा, या ठिकाणी जर तुमचा पेपर वन असेल, पेपर टू जर गणित विज्ञान असेल तर पहिला आठवडा या ठिकाणी तुम्ही मॅथ म्हणजे पहिले आठवडे मॅथ आणि इथं सायन्स, म्हणजे या ठिकाणी आलटून पालटून मॅथ सायन्स तुम्ही घेऊ शकता. जर तुमचं मॅथ सायन्स नसेल, जर या ठिकाणी तुमचं पेपर टू मॅथ सायन्स नसेल आणि तुमचं मॅथ या ठिकाणी असेल सामाजिक शास्त्र, तर तुम्हाला या ठिकाणी सरळ सरळ इथं काय करायचं आहे, सामाजिक शास्त्र सहा आठवडे तुम्ही वाचायचं आहे. जर तुम्ही पेपर वन देत असाल जर पेपर वन देत असाल तर एक आठवडे मॅथ, एक आठवडे परिसर अभ्यास. जर तुमचं पेपर एक असेल तर सिंपल सिंपल एक आठवडा मॅथ, एक आठवडा परिसर अभ्यास सेम. या ठिकाणी पहिला, तिसरा, पाचवा, सातवा मॅथ वाचायचं आणि दुसरा, चौथा, सहावा, आठवा आठवडा काय वाचायचं, परिसर अभ्यास. म्हणजे या ठिकाणी तुमचं काय होईल की बघा, आता उदाहरणार्थ या आठवड्याला तुम्ही सुरुवात केली सोमवारपासून, तर सोमवारी तुमचे तीन विषय वाचणं होतील, मराठी वाचणं होईल, मानसशास्त्र वाचणं होईल आणि मॅथ वाचणं होईल. पुढच्या आठवड्यामध्ये तुमचं इंग्रजी वाचणं होईल, तुमचे जुने जेवढे पी वाय क्यू आले असतील ते पी वाय क्यू वाचणं होईल आणि परिसर अभ्यास वाचणं होईल. म्हणजे या ठिकाणी परत तिसऱ्या आठवड्याला तुमचे हे तीन वाचणं होतील, चौथ्या आठवड्याला हे, परत पाचव्या आठवड्याला हे. म्हणजे काय होईल की ॲट अ टाइम एका दिवशी तुम्ही तीन विषयाचा अभ्यास करणार, तुमच्याकडे व्हेरिएशनसुद्धा आठवणार. आणि जर तुमच्या हिशोबाने जर तुम्ही अभ्यास केला तर मला माहीत आहे तुमच्या हिशोबाने तुम्ही कसा अभ्यास करता. एकदा मराठी संपलं, नंतर इंग्रजी संपलं, नंतर जी के किंवा सामाजिक शास्त्र संपलं, नंतर सायकोलॉजी संपलं. असं जर केलं तर हा ज्यावेळेस मराठीचा विषयाचा नंबर येईल तोपर्यंत आपण मराठी विसरून जाईल. त्यासाठी मित्रांनो तीन विषय या आठवड्यात, तीन पुढच्या, तीन या आठवड्यात, तीन पुढच्या, असं करून तुमचा अभ्यास या ठिकाणी तुम्ही काय करू शकता, परफेक्ट करू शकता. तर या ठिकाणी आता इतर दिवसाचं काय करायचं हे सांगण्याच्या अगोदर मित्रांनो आपली शिक्षक पात्रता भरतीची ऑनलाईन बॅच या ठिकाणी सुरू आहे. बॅचचं वैशिष्ट्य असं आहे की या ठिकाणी जे लोक जॉबला जातात, जे घरकाम करतात किंवा ज्यांना वेळ नसतो, तर असे सर्वजण या ठिकाणी ही बॅच ऑनलाईनमध्ये जॉईन करून लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये तुम्ही पाहू शकता. विशेषतः बॅचचे लेक्चर सकाळी सहाला आपण ठेवलं आहे की जेणेकरून तुम्हाला कामाचा वेळच नाही. एक लेक्चर सकाळी सहा आणि दुसरे लेक्चर संध्याकाळी पाच वाजतापासून आपले सुरू होतात. पाच वाजता, सहा वाजता, सात वाजता, आठ वाजता, म्हणजे पाचलं, सहाला, आठलं. तर अशा प्रकारे या ठिकाणी आपले लेक्चर होतात की जेणेकरून तुमचे सगळे कामं म्हणजे फर्स्ट शिफ्ट, सेकंड शिफ्ट, शेतात जाणारे, जॉबला जाणारे, शाळेवर जाणारे, कामावर जाणारे सगळ्या लोकांच्या टायमाच्या मधात आपण लेक्चरच ठेवले नाही. पाचच्या नंतर सर्व लेक्चर ठेवले आणि एक लेक्चर रात्री दहाला ठेवलं. तर अशा प्रकारे तुम्ही लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे, स्पीडनं तुम्ही दुप्पट वेगानं तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. नेटवर्कमध्ये गेले की व्हिडिओ डाउनलोड करायचा आणि बिना नेटवर्कमध्ये सुद्धा तुम्ही पाहू शकता. एक व्हिडिओ चार खेप, पाच खेप, किती खेप पाहू शकता. प्रत्येक विषयाच्या नोट्स आपण ॲपमध्ये टाकलेल्या आहेत. तसंच या ठिकाणी सर्व रेकॉर्डेड लेक्चर आहे, अनलिमिटेड एक लेक्चर किती वेळा पाहू शकता. तसंच तुमच्यासाठी प्रत्येक विषयाच्या नोट्स आता गेले चार वर्षाला आपण या क्षेत्रात काम करत आहे, तर आतापर्यंत आपण गेल्या प्रत्येक विषयाच्या नोट्स तुम्हाला तयार केलेल्या आहेत. मानसशास्त्राचे पंधराशे प्रश्न टे टेक्निकल पंधराशे प्रश्न प्लस नोट्स, विज्ञानाचे या ठिकाणी तीन हजार प्रश्न तयार केले. किती?
तीन हजार प्रश्न प्लस नोट्स या ठिकाणी आपण तयार केलेले आहेत. तसंच तुम्हाला या ठिकाणी मराठी व्याकरणचे प्रश्न म्हणजे notes plus M C Q, प्रत्येक टॉपिकवर एम सी क्यू तयार केलेले आहेत. गणिताच्या नोट्स प्लस तेवढे जेवढे टॉपिक असतील त्या टॉपिकवर संभाव्य प्रश्नसुद्धा आपण त्या ठिकाणी दिलेले आहेत. विशेष म्हणजे एका टॉपिकवर पन्नास पन्नास दिले नाहीत, वीस वीस दिले, जेणेकरून तुम्हाला कमी टायमात तुमचा अभ्यास होईल. तसंच सामाजिक शास्त्र याचे बारा हजार वन लाईनर, सामाजिक शास्त्र किंवा परिसर अभ्यास याचे बारा हजार वन लाईनर तयार केलेले आहेत. वन लाईनर म्हणजे महाराष्ट्राची राजधानी कोणती डॅश मुंबई, महाराष्ट्राची उपराजधानी कोणती डॅश नागपूर, महाराष्ट्राची ऐतिहासिक राजधानी डॅश कोल्हापूर, महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी डॅश पुणे. तर असं एका एका शब्दामध्ये पाठ करण्यासाठी आणि ज्या लोकांना या सामाजिक शास्त्र पेपर टू असेल अशांसाठी किंवा या ठिकाणी सहा हजार एम सी क्यू आपण तयार केलेले आहेत. किती एम सी क्यूचा अर्थ आहे मल्टिपल चॉईस क्वेश्चन, म्हणजे चार ऑप्शनचे, की ज्यांना सामाजिक शास्त्राचे विज्ञान असेल, इतिहास असेल, भूगोल असेल, राज्यघटना असेल, पर्यावरण असेल, अशा प्रत्येक विषयाचे एक एक हजार प्रश्न, असे सहा हजार प्रश्न आपण तयार केलेले, ते सुद्धा तुम्ही घरपोच मागवू शकता. लक्षात ठेवा, नोट्स घरपोच मागवण्यासाठी ताबडतोब ऑर्डर करा, कारण की नंतर परीक्षाचे डेट आल्यावर सात आठ दिवस पोहोचायला लागतात. कारण की तुम्ही आज ऑर्डर दिली रात्री म्हणजे उद्याच मी उठून नोट्स पाठवत नाही, कारण की तुम्ही पाच नोट्स दिल्या, कदाचित एखादी नसेल तर त्याला उद्या लागेल, परवा लागेल, कदाचित रविवारी येईल, सुट्टी येईल, माझ्याकडे एम्प्लॉई असतील किंवा मला वेळ असेल नसेल, तर त्यामुळे त्यासाठी सात आठ दिवस आरामशीर लागतात. ज्यांना नोट्स पाहिजे असतील ते घरपोच मागवू शकतात आणि ज्यांना घरपोच मागवायचे नाही त्यांना बॅचमध्ये हे सर्व फ्री ऑफ कॉस्ट आहेत. किंवा ज्यांना घरपोचही पाहिजेत नाहीत, बॅचही जॉईन करायची नाही, ते ई बुक स्वरूपामध्ये ॲपमध्ये वाचू शकतात. मानसशास्त्राचे पन्नास सत्तर रुपयाचं ई बुक असेल ते तुम्ही ॲपमध्ये जाऊन डा डाउनलोड करून तिथं वाचू शकता. तर अशा प्रकारे आपण हे सर्व अवेलेबल केलेलं आहे. विशेष म्हणजे तुम्हाला या बॅचमध्ये पेपर एक आणि पेपर दोन दोन्ही विषयाची तयारी तुमची या ठिकाणी होणार आहे. किती? दोन्ही विषयाची तुमची तयारी या ठिकाणी होणार आहे. तर या ठिकाणी आपण याच्यासाठी तुम्हाला संपर्क करायचा आहे. ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ एक नंबरचा नंबर आहे, त्याच्यावर कॉल करायचं. ज्यांचं पेमेंट दुसऱ्या नंबरवरून असेल त्यांनी ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ याच्यावर पेमेंटचा स्क्रीनशॉट पाठवायचा. दुसऱ्या नंबरवरून पेमेंट करू शकता किंवा ॲपमध्ये जाऊनसुद्धा शिक्षक भरती क्लासेस नेट सेट बॅचेसमध्ये जाऊन तुम्ही बॅचेस जॉईन करू शकता. तर मित्रांनो, अशा तऱ्हेने आपण या ठिकाणी अभ्यासाचं नियोजन केलं. आता तुम्हाला या ठिकाणी महत्त्वाची गोष्ट आहे टेस्ट सिरीज. आता तुम्हाला अभ्यास तर झाला तर तुम्हाला आठवड्यातले कमीत कमी पाच दिवस काढायचे. किती? पाच दिवस. या पन्नास दिवसात फक्त तुम्हाला पाचच टेस्ट सोडवायचे आहेत. किती टेस्ट सोडवायचे आहेत? ओनली पाच. आता या पाच टेस्टमध्ये काय करायचं आहे हां हे सांगायचं राहिलं तर या ठिकाणी तुम्ही अभ्यासाचं नियोजन तुमच्या तारखेनुसार आता लिहून ठेवा. उदाहरणार्थ एक तारीखपासून एक दोन तीन चार पाच सहा सात सात दिवस तुमचा मराठी असेल तर इथं मराठीच्या सात चॅप्टरचे नावं लिहायचे. वाचणं झालं की खून करायची, झाला वाचणं की खून करायचं. इथं नंतर आठ तारखेपासून तुमचे इंग्रजीच्या पहिल्या चॅप्टरपासून तर प सुरू करायची. परत इथं पंधरा सोळा तारखेला परत सोळा तारखेला मराठीचा आठवा चॅप्टर. तर अशा तऱ्हेनं तुम्ही उद्यापासून जेव्हा हा व्हिडिओ पाहत असाल त्या दिवसापासून तुमचं अभ्यासाचं नियोजन आखायचं आहे. आता तुम्हाला फक्त पाच टेस्ट सिरीज सोडवायच्या आहेत. पाच टेस्ट सिरीज आपण या ठिकाणी डबल अकॅडमीनं बॅचमध्ये तुम्हाला टेस्ट सिरीजसुद्धा आपण अवेलेबल केलेल्या आहेत. तर या पाच टेस्ट सिरीजमध्ये काय करायचं आहे, दीडशे प्रश्न आहेत. या दीडशे प्रश्नापैकी तुमचे शंभर बरोबर आले तर या ठिकाणी आपल्याला शंभरचं काही देणं घेणे, आपले चुकले किती पन्नास. पटापट या ठिकाणी पन्नास चुकले, कोणत्या चॅप्टरचे किती चुकले सगळं आपण काय करायचं चेक करायचं. मॅथचे किती चुकले, इंग्लिशचे किती चुकले, जी केचे किती चुकले किंवा परिसर अभ्यासचे किती चुकले, सायकोलॉजीचे किती चुकले. तर अशा तऱ्हेने त्यांचं डिवायडेशन करायचं. ज्या विषयाचे जास्त चुकले असतील त्या विषयावर जास्त फोकस करायचं. नंतर या ठिकाणी परिसर अभ्यासमध्ये काही जणांचं भूगोल चांगलं असेल, काही जणांचं इतिहास चांगलं असेल तर त्याचा सुद्धा तुम्ही डिवायडेशन करायचं आणि ज्या विषयाचे जास्त चुकले त्याचा काय करायचं आहे तुम्ही अभ्यास करायचा. तर अशा तऱ्हेने मित्रांनो या ठिकाणी तुम्ही जास्तीत जास्त मार्क मिळू शकता. अशा प्रकारे जर अभ्यासाचं नियोजन केलं तर शंभर टक्के यश तुमच्या हातात आहे. आणि ज्यांना बॅच जॉईन करण्याची इच्छा असेल त्यांनी बघा, बऱ्याच वेळेस काय होतं की आपल्याला ज्या इच्छा असतात त्या आपण उशिरा पूर्ण करतो, उशिरा सुरू करतो. बघा, उशिरा सुचलेलं शहाणपण कधीही कामाचं नसते. त्यामुळे अभ्यासाला सुरुवात केली नसेल तर आत्ताच सुरुवात करा. पुस्तकं घेतले नसतील तर आत्ताच पुस्तकं घ्या. नोट्स नसल्या घेतल्या तर आत्ताच नोट्स घ्या. बॅच जॉईन केली नसेल तर आत्ताच करा, नंतर कृपा करून करू नका. तूप खाल्लं की रूप येत नाही, त्यासाठी दररोज थोडं थोडं खावं लागतं. एका दिवशी किलोभर तूप खाऊन रूप नाही येणार, संडास लागणार. त्यामुळे जे करायचं ते आतापासून सुरुवात करा. सगळ्यांना इंटिमेशन मिळालेलं आहे, गव्हर्नमेंटने नोटिफिकेशन दिलेलं आहे की परीक्षा होणार, त्यांनी डेटसुद्धा दिलेली आहे. त्यामुळे आता आपण वाट कशाची बघायची नाही, पटापट बॅचेस जॉईन करायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुमचा अजून काही प्रश्न असेल तर मला मेसेज करा. Thank you, धन्यवाद.